नमस्कार, <clears throat> तुमचं शौर्य हार्डवेअर आणि इरिगेशनमध्ये स्वागत आहे. आता पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे मित्रांनो, आणि आम्ही अं, ज्यावेळेस आम्ही सोशल मीडियावर बघतो त्यावेळेस प्रत्येकजण काय ना काय ऑफर काढत आहे. कोणी मोबाईलवर ऑफर काढते, कोण कपड्यावर ऑफर काढते, कोण गाडीवर ऑफर काढते. तशी समाधान मला म्हणला की साहेब, आपण आज आपण पण एखादी पंधरा ऑगस्टला ऑफर काढली पाहिजे. मग आम्ही दोन दिवस विचार करत होतो की पंधरा ऑगस्टला ऑफर काय काढायची. मग आमच्या दोघांचा एक विचार झाला, त्या पद्धतीने आम्ही बेस्ट ऑफर काढलेली आहे, ते पण आपल्या शेतकरी भगिनींसाठी जबरदस्त ऑफर आहे. चला, तुम्हाला ऑफर काय आहे ते सांगतो. हो.
आपल्या ऑफर काय आहे बघा, ऐका. ऑफर अशी माता भगिनींसाठी आहे की ही ऑफर जी मार्केटमध्ये सध्या आपले खुरप पोलादी आहे ती दीडशे ते एकशे साठ रुपयाला विकणार आहे आहे ते आपण शौर्य हार्डवेअरमध्ये तुम्हाला फक्त शंभर रुपये मध्ये देणार आहे. शंभर रुपये क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. तुम्हाला खुरप्याची क्वालिटी दाखवतो, क्वालिटी बघा. आणि क्वालिटी कशी वाटली तुम्हाला? क्वालिटी एक नंबर आहे, धार बीर व्यवस्थित आहे सगळी आणि पॅकिंग बिकिंग व्यवस्थित आहे त्याची. क्वालिटी एक नंबर असल्यामुळे ते आपण फक्त तुम्हाला शंभर रुपयाला देणार आहे.
हं.
दुसरे एक अशीच ऑफर आहे ती दुसरं जे मार्केटमध्ये साध्या पद्धतीचे जे खुरपं आहे ते मीडियम साईज मध्ये एक दुसरं आहे, ती मार्केटमध्ये सध्या त्याची सत्तर ऐंशी रुपये प्राइस चालू आहे. तेच आपण फक्त तुम्हाला शौर्य हार्डवेअर मध्ये फक्त आणि फक्त ते पन्नास रुपयाला देत आहे. ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी बघा तुम्ही, आणि एक नंबर क्वालिटीचा आहे. फक्त आणि फक्त ते पन्नास रुपये मध्ये देत आहे आपण माता भगिनींसाठी. ही पंधरा वर्षासाठी ऑफर आहे. ही क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, खुरप एक नंबर आहे. येऊन त्या ऑफरचा लाभ घ्या.
हा जो हा जो विळा आहे, विळा हा तुम्ही जर कुठेही मार्केटमध्ये जर चौकशी केली, समाधान जवळ आण, ये ये जवळ ये, हा विळा दाखवू आपल्या सगळ्या ग्राहकांना. ह्या विळ्याची क्वालिटी बघा, क्वालिटी काय काय क्वालिटीचा आहे. पोलादी विळा आहे, पोलादी पोलादी आपण म्हणतो का नाही, तो पोलादी पोलादी विळा आहे. क्वालिटी काय आहे ते बघा, ह्याची धार बघा, धार बघा. इथं हा पोलादी विळा आहे बरं का. ही रस्त्यावर जी माणसं बसतात का नाही तसला विळा नाही, आणि तसला आपण आरा आराडभरा ठेवत पण नाही आपल्यापाशी. आपल्याकडे फक्त ब्रँडेड माल असतो आपल्याकडे. आणि हा जर तुम्ही मार्केटमध्ये जर बघितलं तुम्ही ह्याची, तर ह्याची किंमत जी आहे कमीत कमी शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयेपर्यंत किंमत आहे. पण आपल्या इथं पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही आमच्या माता शेतकरी माता भगिनींसाठी आम्ही फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला देतोय, फक्त आणि फक्त पन्नास रुपये. तर तुम्हाला फायनल आम्ही ऑफर सांगतो आता काय काय ऑफर आहे. हा पोलादी विळा आहे, हा विळा तुम्हाला पन्नास रुपयाला बसेल, क्वालिटीचा विळा आहे. त्याच्यानंतर हे खुरपं आहे, हे खुरपं मार्केटमध्ये दीडशे रुपयाला आहे, आपल्या इथं शंभर रुपयाला बसेल त्या दिवशी. आणि त्यानंतर मिडियम साईजचे खुरपं आहे, हे मार्केटमध्ये तुम्हाला शंभर रुपयाला आहे, आपल्या इथं पन्नास रुपयाला बसेल. अशा तिन्ही पण ऑफर आहेत, ते माता भगिनींसाठी ऑफर आहे आणि पंधरा ऑगस्टसाठी ऑफर आहे. कृपया ह्या सर्वांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.